पिघला दे जंजीरें, बना उनकी शमशीरें, कर हर मैदान फतेह बंदिया, कर हर मैदान फतेह। घायल परिंदा है तू, दिखला दे जिंदा है तू, बाकी है तुझ में हौसला। तेरे जुनू के आगे अंबर पनाहें मांगे, कर डाल तू जो फैसला।
रूठी तकदीरें तो क्या, टूटी शमशीरें तो क्या, टूटी शमशीरों से ही हो। हर हर मैदान फतेह, हर हर मैदान फतेह, हर हर मैदान फतेह, बंदे हर मैदान फतेह।
हर मैदान फतेह, हर हर मैदान फतेह, हर हर मैदान फतेह, हर मैदान फतेह।
इन गर्दिशों के बादलों पे चढ़ के, वक्त का गिरेबां पकड़ के, पूछना है जीत का पता, जीत का पता।
इन मुट्ठियों में चांद तारे भर के, आसमां की हद से गुजर के, हो जा तू भीड़ से जुदा, भीड़ से जुदा, भीड़ से जुदा। कहने को जर्रा है तू, लोहे का छर्रा है तू, टूटी शमशीरों से ही हो।
हर हर मैदान फतेह, हर हर मैदान फतेह, हर हर मैदान फतेह, बंदे हर मैदान फतेह।
हर मैदान फतेह, हर हर मैदान फतेह, हर हर मैदान फतेह, हर मैदान फतेह, हर हर मैदान फतेह।
नागरिकांचे मूलभूत प्रश्न हाती घेऊन विकासाचे काम मार्गी लावण्यासाठी पाठपुराव्याची खरी गरज असते. हे काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी केल्यामुळे प्रभागाच्या विकास कामांसाठी मोठा निधी प्राप्त झाला असून ती कामे मार्गी लागत आहे. डॉन बॉस्को परिसरामध्ये झालेल्या विकास कामांमुळे विकसित भाग म्हणून ओळखला जात आहे. याचबरोबर संपत बारस्कर यांनी वृक्षारोपण आणि संवर्धनाचं काम सुरू करत इच्छाशक्तीच्या जोरावर नागरिकांमध्ये वृक्षांचे महत्त्व पटवून देत नागरिकांना दहा फूट उंचीचे मोफत आंब्याचे झाड भेट देत वृक्ष संवर्धनाची लोकचळवळ उभी केली आहे.
संपत बारस्कर यांचे वृक्षारोपण व संवर्धनाचे कार्य कौतुकास्पद आहे. आपण समाजामध्ये वावरत असताना समाजाचे काहीतरी देणे लागते. या भावनेतूनच जनतेचे प्रश्न मार्गी लागावेत तसेच शासनाच्या विविध योजना घरापर्यंत पोहोचाव्यात यासाठी संपतदादा बारस्कर जनसेवा संघर्ष वेबसाईट सुरू केली आहे. तरी नागरिकांनी या वेबसाईटचा लाभ घेत आपले प्रश्न मार्गी लावून घ्यावेत असं आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केले.
आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष व महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते संपतदादा बारस्कर यांच्या आज वाढदिवसाच्या निमित्तानं आज या मंगल कार्यालयाचा लोकार्पण सोहळा व त्यांनी आता जे आपल्याला मार्गदर्शन केलं की त्या सामाजिक उपक्रम जे राबवायचे असतील त्या संदर्भातची एक लिंक, कुठला कुठल्याही अडचण जर कोणाला असेल तर त्या संदर्भात त्या लिंकचा वापर आपण करू शकतो. अशा सर्व विविध समाज उपयोगी कार्यक्रमाचा आज खरं तर त्यांचा वाढदिवस आणि त्याचा औचित्य साधून आज एकत्रित सर्व कार्यक्रम आज आयोजित केला. त्याकरता आपण सर्वजण मान्यवर मंडळी उपस्थित झालात. मंचावर सर्व अतिथीगण उपस्थित असणारे सर्वच त्यांना शुभेच्छा देण्याकरता आले सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, महिला भगिनी असतील, पत्रकार बांधव असतील, सर्वच मान्यवर मंडळी. खरं तर आज कुमार भाऊ आताच बोलत होते विद्यार्थी सर, आणि आता त्यांचं मी भाषण थोडं बाहेर जिथं ऐकायला लागलं तिथपासून ऐकत आलो आणि त्यांनी सांगितलं की वृक्ष वाटप आहे, वृक्षाचं महत्व सांगत होते की कोविड आला, ऑक्सिजन आलं, ही सगळे महत्व पटवून देत होते. खरं तर हे आपल्याला खामकर साहेब सगळ्यांना माहिती आहे की वृक्ष म्हटलं तर याची सगळ्यांना त्याची किंमत माहिती असते, पण तोडताना फार काय माणसं त्याचा विचार करत नाही. ते आडवं आहे ते काढून टाका एवढं डोक्यात असतं. म्हणजे अगदी ते जुन्या काळापासून ही चालत आलेलं आहे, पण तसं आता करून चालणार नाही. कारण कुमार भाऊ तुम्ही जे राजस्थानचं उदाहरण आता सांगत होते ते मी ऐकलं, काही काही ठिकाणी आता पन्नास डिग्री टेम्परेचर क्रॉस करून आता पुढे गेलेलो आहोत, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ज्यावेळेला महानगरपालिकेमध्ये खामकर साहेब ज्यावेळेला संपत दादा विरोधी पक्षात झाले तर त्यांनी त्यावेळेला पहिली भूमिका मांडली की महानगरपालिकेत ज्या ज्या समित्या आहेत त्याच्यामध्ये दोन समित्या करा. एक खरं आरोग्य समिती, आरोग्य समितीचे प्रमुख त्यांनी डॉक्टर सागर बुडेंना केले की जे स्वतः नगरसेवक देखील आहेत आणि स्वतः एमबीबीएस डॉक्टर आहेत, म्हणून त्यांना ते आरोग्य समितीचे प्रमुख करा अशी त्यांनी एक आग्रही भूमिका मांडली. आणि दुसरी समिती त्यांनी सांगितली की वृक्ष समिती करा, की वृक्ष समिती होती पण ती वृक्ष संवर्धन समिती होती, पण फक्त म्हणजे असणाऱ्या झाडांचं संवर्धन करणारी समिती, म्हणजेच काढायचं असेल आडवं करायचं असेल तर त्या समितीचा उपयोग व्हायचा, बाकी त्याचा उपयोग फार होत नव्हता.
होत होता, पण फार नव्हता होत, फार प्रमाणात होत होता. संपत दादाला, गणेश भोसले साहेबांना ह्या लोकांना वृक्षाच्या बाबतीमध्ये आवड फार, म्हणजे आम्हालाही कुमार भाऊला आम्हाला पण आहे, तर आम्हाला दोघांचा एवढा वेळ काय यांच्या एवढा सापडत नव्हता. आणि म्हणून आम्ही संपत आम्ही कुमार भाऊ असतील, आम्ही असं भोसले साहेबांनी संपत दादावर जबाबदारी दिली आणि त्या वृक्षाच्या जी कमिटी केली त्याचा अध्यक्ष संपत दादाला केलं. आणि त्यांच्या सह अध्यक्ष झाल्यानंतर तुम्हाला सांगतो की एक कमी किमान एक चार पाच हजार झाडांचं वृक्षारोपण आणि त्याचं संवर्धन झालेला हा व्यक्ती संपत दादा पहिला आहे त्या नगरमध्ये, की त्याच्या माध्यमातून एवढे झाडं लागले आणि लागल्यानंतर संवर्धन देखील झालं.
आजचा हा जो कार्यक्रम आहे तर हा कार्यक्रम अचानक घेण्याचं ठरलं. याच्या पूर्वी हा कार्यक्रम पूर्वनियोजित होता. तशी कॉलनीतल्या सगळ्या रहिवाशांशी, डॉन बॉस्कोतल्या सगळ्यांशी आमची चर्चा झाली आणि ती चर्चा झाल्यानंतर आपण सगळा प्रोग्राम हा म्हणजे नियोजनबद्ध जो असतो का तो आपण करणार होतो फादर, आणि तसं आपण त्याच्यामुळं फादरांची वेळ सुद्धा त्या ठिकाणी घेतली होती. मग ही ज्यावेळेस वेळ घेतली तर मग परत मी गायकवाड साहेबांना सांगितलं की गायकवाड साहेब आता थोडंसं जरा मला कार्यक्रम घेण्यासाठी उचित वाटत नाही, कारण की आपण ज्या नेत्याचं काम केलं म्हणजे या जिल्ह्याचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा समजा निवडणुकीमध्ये काही मतांनी का होईना पराभव त्यांना स्वीकारू लागला, तर कुठंतरी मनामध्ये एक खंत म्हणून मला असं वाटलं की आपण हा कार्यक्रम घ्यायचा नाही म्हणून हा कार्यक्रम आम्ही कॅन्सल केला. कॅन्सल करण्यामागचा हेतू तेवढाच होता, दुसरा काही हेतू नव्हता. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस गायकवाड साहेबांनी रात्री मला वाटतं साडे अकरा बाराला मला म्हणले की मी फादरांना निरोप दिलाय की संबंधित हा जो कार्यक्रम आहे आता हा कॅन्सल झालेला आहे, तर पण त्यांनी फादरनी सांगितलं की तुमचा कार्यक्रम कॅन्सल झाला किंवा नाही झाला मला याच्याशी कर्तव्य नाही, पण मी त्या ठिकाणी येणार. मग ते येणार मी म्हणलं एवढे ज्यांनी ही कॉलनी बसवली म्हणजे ज्यांनी ज्यांच्या दिशेवर आपण सगळे चाललोय आणि ते माणसं या ठिकाणी येत आहेत आणि आपण कार्यक्रम करू शकत नाही, हे कुठेतरी माझ्या मनात खंत झाली. खंत झाल्यानंतर परत सकाळी साडेबारा एक वाजता आम्ही इथं आलो. इथं आल्यावर सगळे डॉन बॉस्कोतले लोक भेटले. भेटल्यानंतर इथलची परिस्थिती पाहिली. मी म्हणलं गायकवाड साहेबांना बघा फादरांचं काय म्हणणं आहे, झालेत का कॅन्सल का येते. त्यांनी फादरांना माझ्यासमोर फोन लावला आणि फादरांनी सांगितलं की मी लोणावळ्याच्या पुढे. माझा जन्म एकोणीसशे सत्याऐंशी सालाचा आहे आणि त्याच्या अगोदर मला वाटतं कॉलनीची आपली स्थापना एटी फाईव्ह म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी सालची आपली कॉलनीची स्थापना आहे. आणि या डॉन बॉस्को कॉलनीमध्ये ज्यावेळेस एटी फाईव्ह पासून समजा आपण पाहत आलात आणि आजची जी फादर परिस्थिती आहे, आपण आपल्या कॉलनीमध्ये कुठल्याही गल्लीत गेलो किंवा कुठल्याही कॉलनीमधील रस्त्यावर गेलो, कुठल्याही घरापाशी गेलो फादर, तर सगळे रस्ते झालेले आहेत.
आणि विशेष गोष्ट मी अभिमानाने सांगतो, अभिमानाने, जे ख्रिश्चन समाजाचे आपले डॉन बॉस्को सोसायटीचे इथले जे लोक आहेत त्यांना मी सांगत असतो की नगर जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात डॉन बॉस्को सोसायटी दाखवून दाखवायची माझी चॅलेंज आहे. आपल्या प्रभागासाठी आणि नगर शहराच्या सर्व नागरिकांसाठी संपतदादा बारस्कर जनसेवा संघर्ष अशी लिंक आपण तयार केलेली आहे. तर ही जी लिंक आहे ना, ही लिंक प्रभागासह शहरामध्ये सगळ्यांना मिळणार आहे. तर या लिंकचं जे उद्घाटन आहे हे आत्ता होणार आहे आणि त्याचं नियोजन जे आहे हे आमदार संग्रामभाई जगताप यांचा वाढदिवस, त्यांचा बारा तारखेला वाढदिवस असतो, त्या वाढदिवसानिमित्त आपण करतो आणि माझा वाढदिवस. आणि ही जी लिंकद्वारे आपण अनेक सरकारी जे योजना आहेत म्हणजे डॉक्युमेंट बनवणे किंवा आधार कार्ड, पॅन कार्ड ह्याच्या सगळ्या बऱ्याचशा आहेत. ही, ही लिंक तुम्हाला एक दोन चार दिवसात येईल बी, कदाचित बऱ्याच लोकांना आलेली असेल. तर ह्या लिंकद्वारे आपण सगळ्या लोकांचे जे काम आहे ते आपण करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी की आपण पुन्हा जे वृक्ष लागवडीचं आपलं काम आहे तर ते जसं कुमार भाऊनी त्यांच्या मनोगतात सांगितलं की वृक्ष आपण देतो, तर आठ जून पासून आपण आमदार संग्राम जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभागासाठी आणि जे जवळचे मित्र आहेत त्यांच्यासाठी बाहेरच्या प्रभागातील त्यांना फक्त आपण फ्री वृक्ष देणार आहोत आंब्याचे. आणि आपल्या प्रभाग क्रमांक एक साठी ही फ्री योजना कायमस्वरूपी म्हणजे आहेच आहे. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती की ज्यांना ज्यांना आंब्याचं वृक्ष लागेल त्यांनी डॉक्टर बुरुडे असतील किंवा एरंडे सर असतील किंवा मला आपण संपर्क करून असे झाड मिळावं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी तयार केलेल्या वेबसाईट शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी Father James Tuscano, Father William Falcao, प्राध्यापक माणिकराव विधाते, माजी सभापती कुमारसिंह वाकळे, हरिभक्त परायण संदीप महाराज खोसे, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, माजी नगरसेविका मीनाताई चव्हाण, शिवाजी साळवे, संजय खामकर, सुरेश गायकवाड, अमित खामकर, रंजना उकिरडे, साधना बोरुडे, रोहिणी अंकुश, अंजली आव्हाड, लिओ पंडित, सोना पंडित, सुखदेव शिंदे, भाऊराव त्रिभुवन, राजू शेळके, लुथर गायकवाड, ताराचंद बारसे आदी उपस्थित होते. जगासमोर पर्यावरणाची मोठी समस्या निर्माण झाली असून दिवसेंदिवस तापमानात वाढ होताना दिसत आहे. यंदा तर तापमानाने उच्चांक गाठलाय, त्यामुळे नागरिकांना या उन्हाच्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. तरी आपण सर्वांनी या उन्हाच्या समस्येतून मुक्त होण्यासाठी वृक्ष संवर्धन आणि संगोपन करावे. मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणे काळाची गरज बनली आहे. संपत बारस्कर यांनी वृक्ष संवर्धनाची मोहीम हाती घेतली, त्याचे अनुकरण सर्वांनी करावे असं आवाहन माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी केलंय.
मिळाला असे जेम्स फादर असतील किंवा विल्यम फादर असतील. आता संपत दादा तुम्हाला सांगतो, या भागामध्ये लहानपणी मी फार राहिलो, कारण या शाळेचा विद्यार्थी आहे मी, डॉन बॉस्कोचा. आणि या शाळेमध्ये आज जे कडुलिंबाचे झाडं लावले, समजा आज आपल्यात अरुण सर नाही आहेत, अरुण सर आणि आम्ही ते त्यावेळेस दहावीमध्ये असताना सर लावले होते, आज ते भरपूर मोठे झालेत. त्यावेळेची परिस्थिती, कारण या ग्राउंडवर आम्ही फुटबॉल खेळायचो, पण आज हा जो भाग आहे हा शंभर टक्के चांगल्या पद्धतीने बदलला आणि हा बदल तुमच्या मार्फत या ठिकाणी घडून आलेला आहे. त्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण काही का होईना या डॉन बॉस्को कॉलनीबद्दल किंवा शाळेबद्दल एक प्रेम मला इथं आहे, कारण या ठिकाणी मी शिकलो, वाढलो, या ठिकाणी माझ्यावर संस्कार झाले आणि या संस्कारामुळे आपण पुढे जाऊन एक चांगलं व्यक्ती म्हणून, नगरसेवक म्हणून आपल्याला काही काम करता आलं.
असा रोपू रोपी विलासा रोपू लाविल्या दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. ही ही उक्ती आपण ऐकलेली असेल ज्ञानेश्वरांची आणि तीच आपल्याला आज दिसून येत आहे. छोटंसं रोप मी इकडे लावलं असेल पस्तीस वर्षापूर्वी, छत्तीस वर्षापूर्वी जेव्हा संपदाचा जन्म झाला होता त्यावेळी आपण हे रोपू लावलेलं आहे. आणि आता ह्या पस्तीस वर्षात किती स्वरूप या माडांना आलेलं आहे हे आपण आपल्याला दिसून येत आहे. संपतदादा मला वेळोवेळी भेटलेले आहेत, इकडेच भेटलेले आहेत वेळोवेळी, आणि त्यांचे मी आभार मानतो. त्यांनी खरोखरच आपल्याला बरंच बरंच सहकार्य केलेलं आहे आणि मला तरी सहकार्य केलेलं आहे म्हणजे इनडिरेक्टली. आणि आता आपण ऐकलं फादर जेम्सच्या मुखातून की त्यांनी बरंच सहकार्य ह्या गेल्या दहा बारा वर्षात फादरना आणि या संस्थेला केलेलं आहे. मी त्यांचे त्यासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
श्री संपतदादा बारस्कर यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आणि या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी राजकीय, सामाजिक, धार्मिक विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर उपस्थित आहात आणि मंचावर सर्वच उपस्थित आहात. सर्व बरंच बोलणारे असल्यामुळं नामोल्लेख टाळतो, पण आदरणीय दादांचा अभिष्ट चिंतन सोहळा म्हणलं, आता फादरनी सांगितलं इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. खरंच दादा म्हटलं का एक विकासाचं नवं पर्व आणि विकासाचं नवं पर्व असं असताना त्यांनी सामाजिक, धार्मिक आणि अनेक सगळ्यात महत्वाचं म्हणजे सध्या जगभरात जी सगळ्यात मोठी समस्या आहे ती म्हणजे पर्यावरणाची. आणि ही पर्यावरणाची समस्यावर मात करण्यासाठी दादांनी तुकोबारायांच्या वचनाप्रमाणे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, ते जे वृक्षवल्ली आहेत त्यांना खरोखर सोयरे मानलं आणि घर तेथे वृक्ष हा आपल्या वार्डात उपक्रम राबवला, त्याबद्दल जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा.
त्यानंतर दुसरं म्हणजे अनेक धार्मिक क्षेत्रात असन किंवा सामाजिक क्षेत्रात असन, त्यांच्या कामाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर जोपर्यंत ते झोपले नाहीत तोपर्यंत त्यांचं काम चालू असतं. एवढ्या प्रकर्षाने ते काम करावं लागतं. आदरणीय आदरणीय रवींद्र दादांनी सांगितलं का बुवा त्यांची बुद्धी वगैरे हे सगळं करीत असताना त्यांच्या मागे फार मोठा आशीर्वाद आहे आणि तो आशीर्वादच माणसाला बुद्धी देतो आणि हा आशीर्वाद तुमच्या सगळ्या जनसामान्याचा आहे त्याच्यात. आणि त्यांच्या कामाची पावती म्हणजे यातायाती धर्म नाही विष्णुदासा. आज इथं असणारं हे मंगल कार्यालय आणि उद्या ते नंदनवन नगरला होणारं वारकरी भवन, अनेक सभा मंडप का जिथं धर्माची व्याख्या करीत असताना इथं फादर आहेत, माणसाने माणसाप्रमाणे वागावे हाच खरा धर्म आहे. आणि तो धर्म यथार्थ रूपा ज्यांनी पुढं चालवला ते आमचे मार्गदर्शक आदरणीय दादा यांना मी सर्वांच्या वतीनं अनेक वारकरी संप्रदायाच्या साधू संतांच्या नगर शहरा नगर शहर वारकरी संप्रदायाच्या वतीनं अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.